नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. आज सकाळ सकाळ लय लवकर गडबड झालाय बघा. ह्यांनी बी आज 2 लिटर दूध आणलंय. काका आले ते आमचं, पुन्हा ड्रायव्हर आले, आज काम चालू करायचं आहे. त्यामुळे बघा भाज्या पाचच वांगी होती, त्याची आमटी केली आता. म्हणलं लागल भरपूर. हे टमाटी पण लय होती. बघा ही टमाटी काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी मी आईकडे गेलती का म्हणाला, आईनं तोडाय गेलती टमाटी, ती तिनं दिलती भरपूर. म्हणलं टमाट्याची चटणी करावी सुकी, अंकिताला डब्याला बी होईल आणि हे बी होईल, सगळ्यांना खायला होईल. राहिल्या राहिलेली कांदा आणि टमाटर टाकून चटणी करते टमाट्याची. झालं शक्यच तर डाळ बी टाकते थोडी मटकीची. कांदा 2-3 चिरते आणि टमाटे चिरते. आज सकाळ सकाळ लवकर चालू आहे बघा काम. पीठ तिंबून छान चपात्या करायच्या. टमाट्याची चटणी शिजाय घालून करते. म्हणलं कालवण शिजू घालून हे करावा लागतंय व. ड्रायव्हर हे ती ड्रायव्हर 2 टायमाला जेवते, दुपारी सकाळी आता 10 वाजता. ड्रायव्हर आज लवकर आले ते कोकलेंडवाले. चालू बी झाले माल काढायला. ती बोरिंग बुडवणारी बी आली ती गाडीवर. बोरिंग बुडवण्यास ते काय नाही बरं का जेवण, ती गावातलीच आहे त्यांची, ती येते ती जेवण करून दुपारी जेवायला जाते ते अजून माल काढूस तर करूस तर त्यांचं काय नाही जेवणाचं. हे ड्रायव्हर लांबचा येत आहे, कोकले ड्रायव्हरला जेवण असतं वाटतं आपल्याकडं. ते असते तर कोकले ड्रायव्हर कधी कधी त्यांचं ते मॅनेजर येते दुपारचं, ते आलं म्हणजे ते असते जेवायला. त्यामुळे आपलं शिल्लक असलेलं बरं. राहिलंच तर रात्री आपण खायचं मग कमी पडू नये व. कालवण शिजलं काढून घेते पातेल्यात, कढई धुते आणि त्यातच लगेच टमाटर चटणी करून टाकते. फ्रीजचं काढूनच आणलं या सगळ्या जणांनी टमाटे चटणी, चपात्या, वांग्याची भाजी खायला. वांगी पाचच होती, त्याचं म्हटलं करावे आमटी. काय चाललंय काय नाही तुमचं सांगा कमेंटमध्ये. झाला का तुमचा सगळ्यांचा स्वयंपाक? आज चालू आहे तुमचा स्वयंपाक.
सकाळच्या 8 वाजताचं नियोजन चालू आहे बरं का. चहा पाण्याला दूध कसलंच नव्हतं, काल दूध घेतलं नव्हतं त्यामुळे दूध संपलं होतं. यांना म्हणलं जावा लवकर जाऊन दूध घेऊन या जावा. दूध आणलंय त्याने, म्हणलं 2 लिटर आणतो म्हणलं, माणसं आहे ती पुन्हा पुन्हा 2 रोज आणत नाही म्हणलं अजून. कांद्यानं रडवलं राव मला. यायला चालू झाली बघा माणसाचं. काल काम बंद आलीच नाही ती माणसं, काय करायचं. येते म्हणलं पण आलीच नाही. पाऊस रात्री लय बदा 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 झाला या. अजून तिकडं गेलंय कोकलेट तर, पण रानाचं लय हे होतंय व गोटाळ होतंय रान सारखं हे फिरून ते चिखलान तर लय होतंय, कठीण रान येतंय. पुन्हा नांगरावच लागणार आहे, नांगरल्याशिवाय पर्यायच नाही. आईकडं टमाटे भरपूर असते, आई जाते आमची कामाला टमाटे तोडायला, येताना टमाटे घेऊन येते तिथले. आईला दिलती त्या दिवशी. टमाटर खाल्लेलं चांगलं असतं, रक्त वाढतं. काय काय जर प्रत्येक भाजीत टोमॅटोचा वापर करते ती, वांग्याला टाकते ती, पुन्हा बटाट्याला टाकते ती, वरणाला टाकते ती, डाळीच्या आमटीला टाकते ती, सगळ्या भाजीसने टाकते ती. पोह्याला असतंय. मला भाजीत आवडत नाही टोमॅटो जास्त जास्त. काल बाजरीचं तुकडं केलं होतं भाकरीचं, मी त्यात टाकलं होतं बघा मी. रात्री आम्ही काय झालं माहिती आहे का, शिरा भात दिलता. ते ह्यांच्या आजीचं वर्षश्राद्ध होतं, ह्यांची मामा आणि मावशी येताना त्यांच्यापाशी दिलतं, मग तीच खाल्लं. खातोय तोपर्यंत आलं काका आमचं. आता काका तिकडे विहिरीकडेच गेलेत बघा बघायला. काका आलं मग पुन्हा नंतर मग जेवणाची तयारी केली डबल. देशी कोंबड्याचा बेत केलता रात्री. भाकरी केल्या तेवढ्या 4-5.
लाल लाल घेते की आधी, म्हणजे काय हे हिरव्या टोमॅटोला एवढं लगे काय होणार नाही. टोमॅटो बघा हे कसं आहे, हे आंबट टोमॅटो असणार आहे, गोल आहे बरोबर. झाली भाजी बी आली शिजत. दूध तापलं म्हणजे मग टाकते ही. अंकिताची आंघोळ झाली का अंकिता गडबड करणार आहे. दूध तापवून ठेवते तिला प्यायला. तापलेलं कडक आता गार करावं लागेल पाण्यात. ए कालवा करू नको तिथं. तिथं बाथरूम मध्ये केली गुड्डीला आवाज देते. मग गुड्डी म्हणतेच बघा, स्वतःची कामं स्वतः करायची म्हणते मग तिला. आमच्या सगळ्यात गुडल्या लय हुशार आहे. मला तिचं लय आवडतं. तेवढंच बोलणं, तेवढंच खाणं, तेवढंच पिणं, तेवढंच हे करणं. काम कोणी बी सांगू द्या, नाही म्हणत नाही, तेवढं करून बघा. हे अंकिता एवढी मोठी झाली पण नाही मी अभ्यास करते अशी करते. मला एक इळी घ्यायची आता. गेली का नाही आदमापूरला हे आता ह्या वेळेस घेऊन येते नक्की. जाणं होतंय का नाही कोणाचं ह्या बारीने जायचं की विहिरीत पाणी घालायला देवाला, तर म्हसोबाला घालायचं, देवाला व्हायचं, पुन्हा खरसुंडीला व्हायचं, आरेवाडीच्या बिरोबाला व्हायचं, बाळूमामाला न्यायचं. बाबा पाणी देवाला घातल्याशिवाय कसं प्यायचं, वापरायचं, पुन्हा त्याची परडी करायची. दिली नशिबानं तर साथ अशीच देवावी कडपतूर. त्याची विहिरीची दगडं निघलेली होती, ती विकली बघा. काय तर दोन पैसे आपल्याला झालं पाहिजे का नाही. ती खडी किरशरवाल्याला ऐकलं, तिथलं तसलं आणलं डस्ट, ती ब्लॅस्टिंग उडवायला वाळू लागते, मग वाळू कुठं असते आता. ती डस्टच आणलं, डस्टिंग ती तसलं ब्लॅस्टिंग उडवायला.